एकात्मता चौकातील गगनगिरी टावर या प्रसिद्ध इमारतीत असलेल्या एस एस मोबाईल दुकानात तिघा तरुणांनी दरोडा टाकून सदोतीस महागडे मोबाईल चोरून नेले होते. दुकानात असलेल्या सी सी टी व्हीमध्ये चोरट्यांची करामत स्पष्टपणे दिसून आल्याने पोलिसांचे काम सोपे झाले आणि त्यांनी तिघा आरोपींपैकी एका आरोपीस ताब्यात घेतले आहे. त्यात चोवीस मोबाईल जप्त करण्यात आले. एस एस मोबाईल या दुकानात असलेल्या सी सी टी व्हीमुळे पोलिसांना चोरट्यांपर्यंत पोहोचणे सोपे झाले. उर्वरित आरोपींचा आणि मोबाईलचा शोध पोलीस आपल्या पद्धतीने घेत आहेत. दरम्यान पोलिसांनी जनतेस आवाहन केले आहे की सदर चोरी उघडकीस येण्यास सी सी टी व्हीचा खूपच फायदा झाला. त्यामुळे अन्य दुकानदारांनीही आपापल्या दुकानात सी सी टी व्ही लावण्याची व्यवस्था करावी.
मालेगाव शहरातील कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकात्मता चौकामध्ये असलेल्या एस एस मोबाईल शॉपमध्ये दिनांक सतरा जुलैच्या रात्री मोबाईलच्या दुकानामध्ये चोरीचा प्रकार लक्षात आला होता. त्याच्या अनुषंगाने पोलिसांनी व्यवस्थित तपास करून सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यापैकी एका आरोपीला अटक केली आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये गेलेल्या एकूण चौतीस मोबाईलपैकी सदतीस मोबाईलपैकी चोवीस मोबाईल जप्त केलेले आहेत आणि या गुन्ह्यातील इतर दोन आरोपी देखील आम्ही लवकरच अटक करणार आहोत. उरलेले मोबाईल देखील आम्ही जप्त करणार आहोत. या गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेले मोबाईल विकत घेणारे इतर दोन आरोपी आम्ही निष्पन्न केलेले आहेत, त्यांना देखील अटक केली आहे. एकंदरीत या एस एस मोबाईल शॉपच्या अनुषंगाने चार लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्यापैकी सुमारे दोन लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल आत्तापर्यंत रिकवर केलेला आहे. अजूनही बराच तपास बाकी आहे. आमची सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या गुन्ह्यामध्ये आम्हाला जसा सी सी टी व्हीचा फायदा झाला तशा प्रकारे सी सी टी व्ही आपापल्या परिसरामध्ये, आपापल्या आस्थापनामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी आपण C C T V install करावा आणि पोलिसांना देखील सहकार्य करावे. धन्यवाद.